नमस्कार, मी माधुरी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. आज मी माझ्या बागेमधील भाज्या तोडणार आहे आणि बघा पूर्णपणे ऑर्गॅनिक आणि काही टेरेसवरती लावलेले आहेत आणि काही किचन गार्डनमध्ये लावलेले आहेत. आणि रिझल्ट पण बघा किती सुंदर आलेला आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, तुम्हाला पण भाज्या आवडतील. आणि बघा ग्रो बॅगमध्ये लावलेल्या आहेत सर्व भाज्या आणि पूर्णपणे ऑर्गॅनिक आहे. इथे बघा सुरण आहे, थोडीशी मी वरची माती काढलेली आहे आणि सुरण कसं लावायचं याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, नक्कीच बघा. खूप छान तुम्हाला घरच्या घरी खाण्यासाठी भेटेल सुरण. इथे बघा मी सुरण काढून घेतलेला आहे आणि खूप मोठा झालेला आहे बघा सुरण. कसा लावायचा याचा संपूर्ण व्हिडिओ दिलेलाच आहे, नक्कीच बघा. आणि बघा किती छान सुरण आहे बघा, मस्त. याची भाजी बनवायची किंवा तुम्हाला फ्राय करायला वाटेल तर फ्राय पण करा, मस्त लागतो. आणि हे तर खूपच सुंदर लागणार आहे कारण पूर्णपणे ऑर्गॅनिक आहे आणि खूप वजन पण आहे आणि मोठी पण साईज आहे, खूपच छान. इथे बघा कारली लावलेली आहे आणि कारलीला पण खूप मेहनत घ्यायला लागत नाही. एकदा तुम्ही नक्कीच लावून पहा. आणि कारली लावण्यासाठी आपल्याला मोठे टब वापरायचे आहे, त्याच्यामध्ये लावा, कारण कारली वेलवर्गीय भाजी आहे, त्याच्यामुळे मुळे पण त्याची आतमध्ये सगळीकडे पसरत असतात आणि वाढण्यासाठी आपल्याला असे नेट बांधायचं आहे, म्हणजे त्याच्यावर छान पसरेल वेल आणि कारली पण लागतील भरपूर. इथे पहा किती सुंदर अशी कारली लागलेली आहेत. आणि तुम्ही जर कारली लावली तर एकदाच खत दिलं तरीही तुम्ही 2-3 वेळा आरामात कारली काढू शकता. आणि भाज्या लावताना उन्हाच्याच ठिकाणी लावा, म्हणजे त्यांना ऊनही छान भेटेल आणि त्यांची वाढ पण छान होईल आणि पटकन अशा छान छान आपल्याला भाज्या खाण्यासाठी भेटतील. आणि बघा पूर्णपणे ऑर्गॅनिक, त्याच्यामुळे चवीला पण खूप छान लागतात भाज्या. एकदा नक्कीच लावून पहा तुमच्या गार्डनमध्ये, खरंच खूप छान रिझल्ट येतो. आणि बघा कुठेच किडलेल्या नाहीत कारली. आणि हे बघा इथं सुरुवातीलाच तुम्हाला मी दाखवलं, पिकलेलं आहे बघा कारली, ती आपल्याला ठेवून द्यायची आहे बियांसाठी, पूर्णपणे पिकून द्यायची, नंतरच आपण ती तोडायची आहे. आणि बिया चांगल्या सुकवून आणि मग ठेवून द्यायच्या आहेत. भरपूर कडकसुद्धा करू नका बिया. आणि इथे पहा आज मी एवढी कारली तोडलेली आहे, बघा किती सुंदर दिसते आणि लहान लहान आहे. याच्या आधीही मी तोडलेली आहे कारली, तेव्हा भरपूर निघाली होती सुरुवातीलाच आणि आज थोडीशी कमी आहे, पण आमच्यासाठी भाजी होईल एवढी आहे.
इथे बघा आळू आहे आणि आळूसुद्धा मी पावसाळ्यामध्ये लावलेलं होतं, माझ्याकडे होतं आणि त्याला फुटवे आलेले होते म्हणून मी मग कुंडीमध्ये लावून दिलं. आणि आज बघा किती सुंदर तयार झालेलं आहे. त्याची साईज पण बघा मस्त मोठी झालेली आहे आणि याचासुद्धा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तुम्हाला लावायचं असेल आळू तर नक्कीच बघा. आळू लावण्यासाठी आपल्याला पसरट ग्रो बॅग वापरायची आहे आणि माझ्याकडे नव्हती म्हणून मी ही अशी गोल आकाराची ग्रो बॅग वापरलेली आहे, तरीसुद्धा छान रिझल्ट आहे. पण तुमच्याकडे जर छोट्या कुंड्या असतील तर त्याच्यामध्ये लावले तरीही चालेल, कारण वरतीच हे असतं कंद आणि आतमध्ये तशीच माती मोकळीच असते, त्याच्यामुळे छोटी ग्रो बॅग वापरली तरीही चालेल किंवा टब वगैरे वापरले तरीही चालेल. बघा सर्व आळू काढून झालेला आहे. आणि इथे बघा भेंडी आहे. भेंडी पण माझी 2-3 वेळा तोडून झालेली आहे आणि मस्त कोवळी कोवळी आहे आणि कुठेच त्यालाही कीड लागलेली नाही. जर तुमच्याकडे कीड लागली असेल एखाद्या झाडाला तर तुम्ही लगेच ते झाड दुसऱ्या ठिकाणी ठेवून द्या, म्हणजे सगळीकडे कीड पसरणार नाही. आणि ज्या झाडाला कीड आहे त्याला नीम ऑइलचा स्प्रे करा, आठवड्यातून 2-3 वेळा करा, म्हणजे कीड नाहीशी होईल आणि सगळी झाडं आपली सगळ्या झाडांना कीड लागणार नाही. आणि माझ्या झाडांना कुठेच कीड लागलेली नाही किंवा आतमधून भाज्यासुद्धा किडलेल्या नसतात. खूप ताज्या ताज्या आणि मस्त भाज्या आपल्याला खाण्यासाठी भेटतात. म्हणून तुम्हीही तुमच्या घरी लावून पहा भाज्या गार्डनमध्ये किंवा टेरेस गार्डन वगैरे तुम्ही बनवून बघा, खूप छान रिझल्ट भेटतो. आणि आता सर्व मी भेंडी तोडून घेतो आम्ही आणि नंतर तुम्हाला दाखवतो किती भेंडी आम्ही आज तोडलेली आहे ती. आणि माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर Madhuri terrace and kitchen गार्डनला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा, म्हणजे माझे व्हिडिओ तुम्हाला पाहायलाही भेटतील. आणि इथपर्यंत व्हिडिओ बघत आले असतील तर नक्कीच लाईक करा. तुम्ही नुसते व्हिडिओ बघता आणि लाईक वगैरे अजिबात करत नाहीत, म्हणून करा, म्हणजे छान वाटेल मला पण. आणि आता सर्व भेंडी तोडून घेतो आम्ही. तुम्हाला जर भेंडी खायला आवडत असेल तर नक्कीच लावा आणि लावताना मोठेच टब वापरा आणि 10-12 लावल्या भेंड्या तरीसुद्धा आपल्याला एक भाजी तयार होईल, एवढी भेंडी आपल्याला आठवड्यामध्ये भेटते. आणि बघा भरपूर छान अशा भेंडी लागलेल्या आहेत आणि झाडं पण आता भरपूर उंच झालेली आहेत. आणि आता सर्व भेंडी तोडून झालेली आहे आणि बघा किती सुंदर अशी भेंडी निघालेली आहे, मस्त कोवळी कोवळी आणि खूप छान लागते याची भाजी, कारण हे पूर्णपणे ऑर्गॅनिक आहे, त्याच्यामुळे चवीला एक नंबर लागते. आणि आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर Madhuri terrace and kitchen गार्डनला लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.